MAREGAON WARTA.
अस्मानी वीज पडून बैल ठार तर शेतकरी किरकोळ जखमी. मारेगाव तालुक्यातील कुंभा परिसरात श्रीरामपूर येथे सव्वीस सप्टेंबरला दुपारी दोन वाजताच्या सुमारास पाऊस सुरू असताना अचानक आसमानी वीज कोसळून एक बैल जागीच ठार झालाय, तर शेतकरी किरकोळ जखमी झाल्याची घटना घडली. प्राप्त माहितीनुसार गोपाळ मारुती शेंडे वय वर्ष पंचावन्न राहणार कुंभा असे आसमानी वीज कोसळून जखमी झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. शेंडे हे नेहमीप्रमाणे आपल्या श्रीरामपूर येथील शेतात बैल चारण्यासाठी गेले होते. दुपारी दोन वाजताच्या सुमारास अचानक जोरदार पावसाची सुरुवात होत विजांचा कडकडाट सुरू झाला. दरम्यान शेंडे यांच्या शेतात वीज कोसळली, त्यात त्यांचा एक बैल जागीच ठार झालाय. तर शेतकरी गोपाळ शेंडे हे विजेच्या चटक्याने किरकोळ जखमी झाले, सुदैवाने बचावले. या दुर्दैवी घटनेमुळे शेतकरी शेंडे यांचे अंदाजे एक लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी गोपाळ शेंडे यांना तातडीने ग्रामीण रुग्णालय मारेगाव येथे दाखल केले. तलाठी कमलेश अनिल सुरावार यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. या अनपेक्षित आसमानी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.